सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमचं घर पाडून तुम्हाला काय मिळालं? किर्लोस्करवाडीच्या बापूवाडीतील लेकरांचा रेल्वे पोलिसांना सवाल. रामानंद नगर येथील किर्लोस्करवाडी गेट नंबर एकशे बारा जवळचे गेल्या सत्तर वर्षापासून असलेले झोपडपट्टी उद्ध्वस्त करून येथील झोपडपट्टी वासीय अतिक्रमण रेल्वे प्रशासनाने काढले. यामध्ये जवळपास पन्नास ते साठ झोपड्या जमीनदोस्त केल्याने दोनशे लोकांचा संसार उघड्यावर पडला. भंगार गोळा करून संसार थाटणाऱ्या या झोपड्यातील सर्व संसारोपयोगी साहित्यावर जेसीबी फिरल्याचे चित्र सुन्न करणारं होतं. या झोपडपट्टीतील लेकरं रेल्वे पोलिसांना विचारत होते, आमचं घर पाडून तुम्हाला काय मिळालं? या प्रश्नावर सर्व कर्मचारी मात्र निरुत्तर होते. दरम्यान अतिक्रमण कारवाई बेकायदेशीर असून याबाबत न्यायालयात लढा देणार असल्याचे ॲडव्होकेट सूर्यजित चव्हाण यांनी सांगितले. याबाबत अधिक माहिती अशी की किर्लोस्करवाडी रेल्वे गेट क्रमांक एकशे बाराचे उत्तरेस गेल्या सत्तर वर्षापासून इराणी आणि पठाण समाजाचे लोक वास्तव्यास होते. रेल्वे प्रशासनाने यांना याबाबत गेल्या दोन वर्षापासून अतिक्रमण काढण्याबाबत नोटीस दिल्या होत्या. बुधवारी रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी आणि शंभर पोलिसांच्या उपस्थितीत सर्व झोपड्या जमीनदोस्त करण्यात आल्या. यावेळी तिथे राहणाऱ्या रहिवाशांनी एकच आक्रोश केला. परंतु यांना प्रतिकाराची कोणतीही संधी न देता रेल्वे प्रशासनाने ही कारवाई केली. यावेळी मिरज विभागाचे अभियंता सरोज कुमार, अनुभाग अमीरजी वीरेंद्र कुमार, सुरक्षा आयुक्त पुणे पी के दास, महेंद्र पाल, पोलीस निरीक्षक संभाजी काळे, पलूस पोलीस स्टेशनचे संदीप पाटील आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ हजर होता. दरम्यान ज्यांनी या लोकांच्या जीवावर मतांची झोळी भरली ते या ठिकाणी फिरकलेही नाहीत. गावकऱ्यांनी फक्त बघ्याची भूमिका घेणं पसंत केलं, तर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या झोपडपट्टी उद्ध्वस्त करण्यापूर्वी त्यांचे करणे गरजेचं होतं असंही सांगितलं.